जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी महिलांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करून अटक करण्याची केली मागणी. पंकज लड्डा याला अटक करण्याची महिलांची जिल्हाधिकाऱ्यांना मागणी. महिलेच्या राहत्या घरात घुसून महिलेला जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली आहे. शहरातील पिवळा बांगला परिसरातील ही घटना घडली आहे. पंकज लड्डा असं शिवीगाळ करणाऱ्याचं नाव आहे. याआधी अतिक्रमण पाडण्यावरून त्यांनी शिवीगाळ केल्यानं त्याच्या विरोधात ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा तात्काळ दाखल करण्यात यावा, अशी मागणी देखील पीडित महिलांनी केली आहे. आज दिनांक 29 जुलै रोजी मंगळवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास जालना जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनातून पंकज लड्डा यांच्यावरती ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करून तत्काळ अटक करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. अटक न केल्यास 16 ऑगस्टपासून छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर अमरण उपोषणाला बसण्याचा इशारा महिलांनी जिल्हाधिकारी यांना दिला आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी नवीन जालना भागातील पिवळा बंगला या ठिकाणी राहत असलेल्या लोकांचे कोर्टाच्या आदेशाने पोलीस संरक्षणामध्ये त्यांची घरे खाली करण्यात आली होती. सध्या ते समोरील जागेवर झोपड्या टाकून राहत आहे. जागा मालकांनी त्यांच्या झोपडीवर येऊन जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप महिलांनी केला आहे. जातीवाचक शिवीगाळ केल्या प्रकरणात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून सदर बाजार पोलिसांनी अद्यापपर्यंत त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली नसल्याचा आरोप देखील महिलांनी केला आहे. जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनावर गंगाबाई पाटोळे यांची स्वाक्षरी आहे. यावेळी महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
पोलीस स्टेशनमध्ये सगळं विविध निवेदन दिलं. आमच्या घरात तोडण्यात आलते. आठ आठ पिढीचे घर होते आमचे. आम्हाला जातीवाद जातीवाद लड्डा हमेशा करीत होता, तरी आम्ही तिथंच राहत होतो. तो म्हणायचं, मग घर आहे तेवढं मागणार शेजारी पाहिजे, तरी बी आम्ही राहायचो. आम्ही गरीब होतो माणसं, म्हणायचं जाऊ दे, आमची सात पिढी मेली, तरी आम्ही तिथंच राहायचो. तो येऊन जाऊन म्हणायचं, तुमको तुम धेड माग माझ्या शेजारी पाहिजे नाही, मग येऊन का नाही, तरी आम्ही राहायचो. त्यांनी आम्हाला ना सांगता बेघर केलं, घरात तोडले, आम्हाला रोडवर काढलं, तरी आम्ही रोडवर आहे. झोपडी टाकून तिथं राहायला लागलो. आज महिना झाले घरं तोडून. आमचे लेकरं बाळ पावसात आहे, साप निघलाय घरात, तरी आम्ही रोडला आहे. तर तिथं झोपडीपाशी येऊन म्हणला, हेडबांग तुम नहीं सुधरी, तुम किती बार बोलता मगर तुम सुधरेंगे नहीं. तुम भेड़मांग मेरे पास आतेच रहे, तुम भेड़मांग मेरे पास, तुम्हाला हकाललं तरी तुम्ही यायच लागले. तर मला कलेक्टर साहेबांनी न्याय द्यावा, नाही तर मी आत्मगिराण औरंगाबादला संभाजीनगरला करीन.
काय नाव तुमचं?
गंगाबाई प्रकाश पाटोळे, राहणार पिवळा बांगला, तलरेजा नगर.